बोईसरमध्ये चोरट्यांची दहशत इतकी वाढली आहे की आता त्यांना ना पोलिसांचा धाक ना कायद्याची भीती. भर दिवसा वर्दळीच्या वेळेत काजल ज्वेलर्स या सराफा दुकानात सोनं खरेदी करण्याच्या बहाण्याने आलेल्या एका चोरट्याने थेट सोन्याची चेन हुसलून पळ काढण्याचा प्रयत्न केला. भर दिवसा सराफा दुकानातून सोन्याची चेन चोरून पळ काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्याचा डाव बोईसरमध्ये फसला. बोईसर येथील काजल ज्वेलर्स या दुकानात सोनं खरेदी करण्याच्या बहाण्याने आलेल्या एका चोरट्याने चेन हातात घेऊन अचानक पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकानाच्या सतर्कतेमुळे आणि नागरिकांच्या प्रसंगावधानामुळे हा प्रकार उघडकीस आला. चोरटा पळून जात असताना स्थानिक नागरिकांनी पाठलाग सुरू केला. बोईसर सर्कस ग्राउंड परिसरात स्थानिक नागरिकांनी चोरट्याला पकडण्यात यश मिळाले. संतप्त नागरिकांनी चोरट्याला ताब्यात घेऊन नंतर बोईसर पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणी पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून चोरटा एकटाच होता की टोळीचा भाग आहे याचा शोध घेतला जात आहे. ज्वेलर्समध्ये चोरीचे सत्र वाढते, नागरिकांमध्ये भीती. बोईसर परिसरात ज्वेलर्स दुकानांमध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. कधी दिवसाढवळ्या तर कधी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत चोरटे सराफ दुकानांना लक्ष्य करत आहेत. यामुळे व्यापाऱ्यांसह सामान्य नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि व्यापाऱ्यांनी या वाढत्या घटनांकडे गंभीरपणे लक्ष देण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले आहे. पोलीस बंदोबस्त वाढवावा, CCTV तपासणी नियमित व्हावी आणि संशयास्पद व्यक्तींवर नजर ठेवली जावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रश्न कायम, पोलिसांचा धाक कुठे गेला? भर दिवसा ज्वेलर्समध्ये चोरी करण्याचे धाडस जर चोरटे करत असतील तर कायदा सुव्यवस्थेचा धाक उरला आहे का, असा सवाल आता बोईसरकर उपस्थित करत आहेत. आज स्थानिक नागरिकांमुळे चोरटा पकडला गेला, पण उद्या अशीच घटना टळेल याची खात्री कोण देणार?
काय चोरी केली बोल.
हे कुठला आहे तो?
बोल.
नाही, बोल बोल, हात खाली घे.
हात खाली घे, भडव्या मारीन. बोल, काय चोरी केली?
कुठला आहे तो?
चेन घेतलेले.
कुठला आहे तो?
कुठून घेतली?
इथून.
इथून काजल ज्वेलर्स मधून तू चोरी केली. खिशात मसाला घेऊन कशाला फिरत होता?
कुठला आहे?
मसाला नाही सर, तो मसाला घरी होता मी.
मसाला हा पुढचं बोल.
राहतो कुठला आहे तो? कुठला आहे तो?
कुठला आहे?
नागझरी.
नागझिरीचा आहे.
नहीं, कुछ बोलो.
तुझी ID वगैरे कुठे आहे?
खिशातून काढ चल.
तुझी ID कुठे? ID?
काढ. तू इकडे इकडे चोरी कशाला केली?
हां, कुठे कुठे गेली चोरी?
जा जा.
हां,
कुठे कुठे चोरी केलंय बोल.
नाही, कुठे नाही चोरी का भगवान का, अजून चोरी कुठे पण नाही केली.
चोरी नाही मी.
घेतलीच मी इथे.
हा.
इथून चेन घेतलेली असं, पण दुसरीकडे दुसरीकडे काय नाही केलेलं.
दुसरीकडे काय नाही केलेलं. याचा पोलीस रेकॉर्ड असणार. जमा करा.
नाही नाही, तो साहेब घेऊन जा तिला आता.
काय ते बघा, काय ते बघा मध्ये
हां,
घेऊन जा तिला.
असला तर.
इकडे बोल का मी या दुकानात चोरी केलंय?
हो,
नाम बोल, नाम.
जोरात बोल.
नाम, दुकान का नाम बोल.
काय नाव आहे त्याला?
जोरात बोल.
2 मिनिटं. काय नाव आहे त्याला?
अ?
तुझं नाव बोल.
काय नाव आहे तुझं?
सुरत.
हां,
सुरत धांगडा.
सुरत धांगडा.
सुरेश धांगडा.
राहणार कुठे?
नागझरी डोंगरपाडा.
नागझरी डोंगरवाडा. काजल ज्वेलर्स मध्ये चोरी केलंय. बोल.
अ?
बोल, या ज्वेलर्स मध्ये मी इकडे ज्वेलर्स मध्ये चोरी केली, बोल.
काय चोरी केली तू इकडे?
इथे ते चेन घेतली.
चेन चोरली आणि चोरून पळालेला जे पकडतात त्यांना
चेन घेतलेली.
दुकानाचं नाव बोल.
मारतो,
ए.
नाही सर, आम्हाला पण
काय?
मारतो, मारतो.
तसं मारलं
चोरी करून पळतो त्यांना.
ए, दुकानाचं नाव बोल, कुठून चोरी केली?
हात पण नाही लावलेलं मी.
दुकानाचं नाव बोल ना.
इकडे बोल, इकडे. हात नाही लावले.
ते बोल. काजल ज्वेलर्स मधून मी चेन चोरी केली.
बोल.
काय नाव सांगा.
काजल ज्वेलर्स.
काजल ज्वेलर्स मधून मी चेन चोरी केली.
काजल ज्वेलर्स चेन घेतली.
हा, मग चोरून पळालेला आता सापडलाय.
काय मारलेलं ना बस, एक दोन मारले, मारले मारले, एक दोन नाही तर मारला होता, दिसला तो एवढ्या लोकांनी.
ते बाहेर पाठवून त्यांना
थोडाफार.
हा, तो एवढा पळत होता, तू स्वतः पडलेला आहे.
शहराला आज फोर्थ आहे वाटते.
काय पडलेला नाही, कोणी मारलेलं नाही.
फोर्थ.
उड्या मारून मारून पळालाय.
हां,
फिर
त्यांना पोलीस स्टेशनला पाठवतो आहे. ते जे काजल ज्वेलर्सचे मालक आहेत ना, त्यांना पोलीस स्टेशनला पाठवतो आणि याला मेडिकलला नेतो. मेडिकल करून घेऊन येतो पोलीस स्टेशनला त्यांना.
नाव घ्या तो राहुल. हो हो पाटील साहेब, ह्याला हात नाही लावून दिला. तिकडे असं असा पळाला मध्ये आहे का?
कसं आहे माहिती आहे का, हे आमचं काम आहे.
असा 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 पळालाय. हा, बरोबर.
पब्लिकने मारलं, कोणत्या गुप्त भागावर लागला, आम्ही नाही तर मेला तर कोणी जबाबदारी घेतोय?
नाही नाही, मेला तर हा बरोबर. तुमच्या Yes yes.
आमच्या रूल्सप्रमाणे आम्ही चालणार. त्यांना पाठवून देतो.
हो, येते येते. ठीक है.
काय?
अरे, इधर से चोरी करके वो भागा ऐसा आदमी से पीछे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.